नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा.
शेवटच्या काही गोष्टी याच्या अगोदर आम्ही अधिकाऱ्यांचं आणि पॉल कॅन्डिडेट्स आणि पॉलिटिकल पार्टीचे एजंट यांचीसुद्धा आपण बैठक घेतलेली आहे. काही तीन चार महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या होत्या. मागच्या वीस पंचवीस दिवसापासून आपण सतत संपर्कात आहोत, तीन चार वेळा आपण भेटलेलो आहोत. ते प्री पोल ॲक्टिव्हिटीज होत्या, त्याच्यामध्ये E V M, V V PAT, M C C, V S T, F S T, मग धाडी, मग एफ आय आर, त्या सगळ्या आपण बोललो. आता शेवटचं शेवटचं बहात्तर घंटे येत्या वीस तारखेला आपलं मतदान होणार आहे पूर्ण महाराष्ट्रभर. त्याच्या अनुषंगाने दोन तीन महत्त्वाच्या विषय असा आहे की पहिला, आज संध्याकाळी सहा वाजतानंतर प्रचार हा बंद होईल आणि आमच्या ज्या टीम्स आहे F S T, S S T, video viewing team त्या ॲक्टिव्ह होऊन अजून ॲग्रेसिव्हली आपण त्याच्यामध्ये काम करू. कारण सहा वाजतानंतर प्रचार करणं सायलेन्स पिरियडला आपण म्हणतो एम एम सीच्या टर्ममध्ये, आणि याच्यानंतर प्रचार करता येत नाही. यामध्येच दुसरी गोष्ट की अशी गाईडलाईन्स आहे की जे पॉलिटिकल पार्टीतले मान्यवर प्रचारक जे आपापला मतदारसंघ सोडून दुसऱ्या मतदारसंघामध्ये आहे, त्याच्यामध्ये असे गाईडलाईन्स आहे की तुम्ही जर ज्या मतदारसंघाचे वोटर नसेल तर तुम्हाला त्या मतदारसंघामध्ये राहता येत नाही. आपापल्या आपापल्या मतदारसंघामध्ये, आपापल्या होम डिस्ट्रिक्टमध्ये, आपापल्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये जाऊन आपल्याला थांबावं लागतं. जर ते दुसऱ्या मतदारसंघामध्ये थांबले तर तो आर पी ॲक्टनुसार गुन्हा आहे, त्याच्यामध्ये कारवाई टीमकडून करण्यात येईल. तिसरं, बा आत्तापर्यंत आपण जवळपास चाळीस कोटीचं सीझर्स आपण केलेले आहे. Cash, liquor, drugs, expensive items, gold, silver हे पकडलेलं आहे. आणि बहात्तर घंट्यामध्ये अजून आपण ॲग्रेसिव्ह होऊन त्याच्यामध्ये आपण हे सर्व्हेलन्स आपण वाढवणार आहोत. तसे ऑब्झर्वर साहेबांचं आणि ई सी आयचे स्टँडिंग इन्स्ट्रक्शन्स आहे, त्याच्या अनुषंगाने सकाळी सर्व general observer, police observer, expenditure observer, commissioner साहेब, एस पी साहेब, आमचं रेव्हेन्यूचं टीम, इलेक्शनचं टीम, सगळ्यांची एक बैठक डिटर्मिन झालेली आहे. त्याच्यामध्ये ज्या एस एस टी आहे त्याच्यामध्ये आपण सी ए पी एफचेही लोकं आपण त्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्यामुळं कसलाही सगळे प्रचार बंद होईल, सगळे पोस्टर बॅनर्स आपल्याला काढा काढणार आमचे लोकं, ते ऑलरेडी आज टीम तयार झालेले आहे. त्यामुळे संध्याकाळी सहा नंतर त्या ॲक्टिव्हिटीज ॲग्रेसिव्हली सुरू होईल. त्यानंतर उद्या उद्यापासून आपल्या ज्या पोलिंग टीम्स आहे चार हजार सहाशे एकतीस मतदान केंद्रावर आपल्या टीम्स त्या निघेल आणि ॲग्रेसिव्हली आणि नियमाने त्या सगळ्या आपल्या पोलिंग स्टेशनवर जाईल. यावेळेस एक नवीन ॲडिशन झालेलं आहे की कॉर्पोरेशन एरियामधलं कमिशनचं एक म्हणणं होतं की कॉर्पोरेशन एरियामधले सगळे मतदार केंद्र वेबकास्टिंग करा, तर तशी तयारीसुद्धा झालेली आहे. आणि त्याचं control room, observation room collector ऑफिसला एक आहे. आम्ही ह्यावेळेस ॲडिशनली त्याची लिंक सी पी ऑफिसला त्यांच्या जे कमांड अँड कंट्रोल सेंटर आहे त्याच्यात दिलेली आहे, जेणेकरून कोणत्या पोलिंग स्टेशनवर जर लाईन्स लागल्या, क्राऊड वाढलं तर क्राऊड मॅनेजमेंटच्या अनुषंगाने यावेळेस तत्परताने काम त्याच्यामध्ये करता येईल. दिव्यांग वोटरसाठी ऑलरेडी होम वोटिंग झालेली आहे आणि जे दिव्यांग मित्र पोलिंग स्टेशनला जे त्यासाठी दिव्यांग रथ आणि व्हीलचेअरची उपलब्धता आपण करून दिलेली आहे. आपल्यानी पण एक विनंती आहे, जर एखाद्या ठिकाणी नसेल, आपल्याला आढळून आलं की सर यहाँ पे नहीं है, यहाँ पे देना चाहिए, तर आम्हाला सांगा, आम्ही तात्काळ ते दोन घंट्यामध्ये ते उपलब्ध करून देऊ. त्यामुळे उद्या सकाळपासून बाराच्या बारा मतदारसंघामध्ये डिस्पॅच सुरू होईल. वीस तारखेला वोटिंग होईल आणि त्याच दिवशी रिसिव्हिंग होऊन आपापल्या स्ट्रॉंग रूममध्ये ते मतदान पेट्या सील होईल आणि तेवीस तारखेला आपण काउंटिंगचं हे करू. सगळ्या प्रकारचे रँडमायझेशन, पोलिंग पार्टीजला कोणत्या बूथवर कोण जाणार आहे, सगळं रँडमायझेशन ऑब्झर्वरच्या उपस्थित झालेलं आहे. कॅन्डिडेट्सला ते कळवण्यात आलेलं आहे. कॅन्डिडेटसोबत आर ओंनी बैठक घेतलेली आहे. आज मी इथे जिल्ह्याच्या लेवलला त्यांच्या प्रतिनिधीसोबत बैठक घेतलेली आहे. त्यानंतर C A P F arrive झालेला आहे, त्यांच्या ड्युट्याज लागलेल्या आहे, सेक्टर ऑफिसरची ड्युटी लागलेली आहे, सेक्टर पोलीस ऑफिसरची ड्युटी लागलेली आहे, गस्त वाढलेली आहे. आणि ह्यावेळेस ज्या क्राऊडेड एरिया आहे, स्लम झालं, मेजर सिटीतले पार्ट झाले, काही काउन्सिलमध्ये ड्रोननी पण आपण सर्वेलन्स वाढवणार आहोत, जेणेकरून काही फ्रीबीज जे आपण वाटायचं भीती असते ते आम्ही त्याच्यावर आळा घालण्यामध्ये आम्हाला फायदा झालेला आहे ड्रोनमुळे. अजून त्याचा आम्ही सर्वेलन्स त्याच्यामध्ये वाढवणार आहे. त्यामुळे आपलंही आम्हाला सहकार्य लागेल. जर आपल्याला वाटलं की सर या ठिकाणी इलिगल प्रचार होत आहे, या ठिकाणी इलिगल पोस्टर्स वाटल्या जात आहे, या ठिकाणी काही अडचणी येतात, आम्हाला तात्काळ आम्हाला सांगा. आमचं व्हॉट्सॲप आहे, जर मला फोन करू शकता, मी जर फोन उचलला नाही तर मला व्हॉट्सॲप करा. मी जर बिझी असेल तर मी रिप्लाय तुरंत करत असतो. सी ओ साहेबांचा नंबर आहे आणि ऑलरेडी तुमच्याकडे झोनलचा आहे, सी व्हिजिल आहे, त्याच्यावर लगेच कळवा. कारण वी आर अँटिसिपेटिंग, आम्ही ऑलरेडी आमच्या लेवलला सगळ्यांना सांगितलं आहे की सायलेन्स पिरियडमध्ये आपण सायलेन्स न राहता आपण ॲक्टिव्ह राहायला पाहिजे आमच्या टीम्सनी. तर ते आमची टीम फुल्ली मोटिवेटेड आहे. पोस्टल बॅलेट ह्यावेळेस चांगल्या प्रकारे झालेला आहे. उद्यापर्यंत त्याचं वोटिंग चालेल फॅसिलिटेशन सेंटरला. आणि शेवटी शेवटी ज्या जे लोकसभेमध्ये आपण नाही करू शकलो, आपण नापास झालो मिशन डिस्टिंक्शनमध्ये, इस बार डिस्टिंक्शन में पास होना है. आपलं मी रोज न्यूजपेपर वाचत असतो, आपलाही चांगला सहकार्य आहे. प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, इंस्टाग्राममध्ये वर तुम्ही लोकांना मोटिवेट करत आहेत. पण अजून आता दोन दिवस आहेत, दोन दिवस आपल्याला अजून स्वीप ॲक्टिव्हिटी चांगल्या रीतीने करायचं आहे. आपणही थोडं आमची मदत करा आणि सगळ्यांना जे मतदार आहे, स्पेशली यंग वोटर्स, महिला वोटर्स, दिव्यांग वोटर्स, ट्रान्सजेंडर्स यांच्यावर आम्ही फोकस केला की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करावं आणि आपल्या नागपूर जिल्ह्याला डिस्टिंक्शनमध्ये पास करावं. Thank you.
पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.